Shri Swami Samarth. मी प्रांजली. धनु राशीसाठी 2024 हे वर्ष कसे असणार आहे, त्याचबरोबर धनु राशीच्या लोकांची काय वैशिष्ट्य आहेत, धनु राशीचे लोक कशामुळे ओळखले जातात, त्यांच्यामध्ये काय तोटे आहेत किंवा काय त्यांची वैशिष्ट्य आहेत, या इतरांपेक्षा त्यांच्यातील कोणत्या गोष्टी त्यांना वेगळं ठरवतात, अगदी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. प्रत्येक राशीची स्वतःची वेगवेगळी वैशिष्ट्ये असतात. प्रत्येक व्यक्ती त्याच्या वेगळ्या व्यक्तिमत्वासाठी ओळखली जाते. सर्व 12 राशींपैकी धनु राशीला सर्वात धार्मिक मानले जाते. या राशीचे लोक पूजेमध्ये विशेष रस घेतात. हे लोक प्रामाणिक, सत्यवादी आणि समजूतदार असतात. मात्र गुणवत्तेसोबतच त्यात काही उणीवाही आहेत. धनु राशीची वैशिष्ट्य आपण काही आहेत ते बघूयात. या राशीची लोक इतरांपेक्षा वेगळी कशी ठरतात? साधारणपणे धनु राशीचे लोक विचारांनी खूप स्वतंत्र असतात. हे लोक बुद्धिमान लोकांकडे सहज आकर्षित होतात. या राशीचे लोक मनाने स्वच्छ आणि विश्वासार्ह असतात. धनु राशीचे लोक कामाच्या ठिकाणी चांगले शिक्षक आणि तत्वज्ञ असल्याने सिद्ध करतात. धनु राशीचे लोक भविष्याकडे आशावादी दृष्टिकोनातून बघतात. आता धनु राशीच्या लोकांचा स्वभाव आणि त्यांचे व्यक्तिमत्व कसे असते ते बघूया. धनु राशीचे लोक खूप आनंदी जीवन जगतात. हे लोक त्यांच्या प्रभावी, असाधारण आणि आध्यात्मिक स्वभावाने कोणालाही त्यांच्याकडे आकर्षित करतात. या राशीत जन्मलेले लोक महत्वाकांक्षी आणि इतरांसाठी प्रेरणादायी असतात. ते आपले काम पूर्ण उत्साहाने आणि धैर्याने करतात. धनु राशीचे लोक बोलण्यापेक्षा दाखवण्यावर विश्वास ठेवतात. ह्या लोकांना प्रामाणिकपणा आणि निष्ठेबद्दल खूप आदर असतो. धनु राशीच्या लोकांना तोटे काय सहन करावे लागतात? मनाने सत्य असण्यासोबतच धनु राशीचे लोक खूप रागीटही असतात. हे लोक प्रत्येक बाबतीत आक्रमक होतात. या राशीचे काही लोक चुकीच्या संगतीतही पडतात. हे लोक प्रतिकूल परिस्थितीत चिंताग्रस्त होतात आणि त्यांचे नियंत्रण गमावतात. संभाषणाच्या घाईमुळे बरेच लोक त्यांना नीट समजत नाहीत. त्याच्यामुळे कमी बोला आणि राग वगैरे आला तरी नियंत्रण करायचं, विचार करून बोललं तर हे जे तोटे आहेत धनुराशीच्या लोकांना याचा जास्त त्रास होणार नाही. आता करिअरबद्दल बघूया. कोणतेही कामाचे नेतृत्व अत्यंत कुशलतेने धनुराशीचे लोक करतात. हे लोक सकारात्मक विचाराचे असतात. ते त्यांच्या ध्येयापासून कधीही विचलित होत नाहीत. ते नेहमी सत्याच्या मार्गावर चालतात. त्यांना कामाच्या ठिकाणी यश आणि सन्मान मिळतो. भविष्याचा अचूक अंदाज बांधण्यात ते पटाईत असतात. समाजाच्या उन्नतीसाठी ते खूप काही करतात. ते सामाजिकदृष्ट्या खूप सक्रिय असतात. त्यांचे सहकारी त्यांच्यावर नेहमीच समाधानी असतात. ते पैशाच्या व्यवहारात चोख असतात. लहान वयातच ते त्यांच्या करिअरमध्ये लक्षणीय यश मिळवतात. ते नोकरी आणि व्यवसाय दोन्ही चांगल्या प्रकारे करू शकतात.
धनु राशीच्या लोकांचं वैवाहिक जीवन हे बघूया आपण. या राशीचे लोक आपल्या लव्ह पार्टनरच्या बाबतीत खूप संवेदनशील असतात. त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी राहते. ते रोमॅन्टिक स्वभावाचे असतात, स्पष्ट आणि खुल्या मनाचे असतात. त्यांना खूप लवकर राग येतो पण लगेच शांत सुद्धा होतो. विश्वसनीय असतात धनु राशीचे लोक. या राशीच्या वधू किंवा वर लग्नासाठी भाग्यवान मानला जातो. आता आपण बघूया की 2024 हे वर्ष कसं असणार आहे धनुराशींच्या लोकांसाठी. ग्रहांचा राजा म्हणून ओळखला जाणारा सूर्य याने 14 एप्रिल रोजी मेष राशीमध्ये प्रवेश केला आहे आणि 12 वर्षानंतर देवगुरु गुरुसोबत संयोग साधला आहे. लग्नेश आणि भाग्येश यांचे हे संयोजन तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकण्यासाठी काम करेल. या काळात तुमच्या घरात लहान मूल सुद्धा येऊ शकते. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. याशिवाय सरकारी नोकरी करणाऱ्यांना उच्च पद मिळू शकते, म्हणजेच काय, प्रमोशन होऊ शकतं. तुम्ही शिक्षक असाल तर या काळात तुमचा आदरही वाढू शकतो. लोक नेहमी सत्याच्या शोधात असतात. त्याचे प्रतीक धनुर्धर आहे, ज्याच्या मागे घोड्याचे शरीर आहे. ज्ञान आणि गती या राशीच्या जीवनाकडे व्यापक दृष्टिकोन आहे. प्रेमळ, थोडेसे निश्चिंत आणि उत्साहाने भरलेले धनु राशीचे लोक पूर्ण आयुष्य जगण्यावर विश्वास ठेवतात. प्रामाणिक आणि कधी कधी विरोधक धनुराशीला आव्हाने स्वीकारायला आवडतात. तथापि ते स्वतःला बुद्धिजीवीपेक्षा अधिक साहसी समजतात. धनु राशीच्या लोकांना वाचन, लिहिणे आणि अज्ञात विषयांचा शोध घेणे आवडते. धनु राशीच्या लोकांसाठी हे जे वर्ष आहे या वर्षामध्ये बऱ्याचशा चांगल्या, मध्यम आणि आपण वाईट म्हणू शकत नाही, पण 2024 हे वर्ष चांगलं असणार आहे. धनु राशीच्या लोकांसाठी लग्नेश बृहस्पती वर्षाच्या सुरुवातीला थेट पाचव्या भावात होता. देवगुरु गुरुच्या दिशेमुळे तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. विशेषतः विद्यार्थ्यांसाठी काळ खूप चांगला जाईल. याशिवाय तुम्हाला फायदेही मिळतील. शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्या लोकांना चांगले यश मिळेल. कार्यक्षेत्रात पदोन्नती होईल, म्हणजेच प्रमोशनचे जे तुमचे आपण लक म्हणतो, प्रमोशन होण्याचे जे चान्सेस आहेत ते खूप चांगले आहेत. यावर्षी तुमचं रखडलेलं वगैरे काही प्रमोशन असेल तर ते तुमचं होऊन जाईल. सोने चांदीच्या गुंतवणुकीतून भविष्यात चांगला नफा मिळण्याची तुम्हाला शक्यता आहे. प्रेम संबंधात तीव्रता राहील. धनु राशीच्या लोकांसाठी 2024 मध्ये शनी महाराज तिसऱ्या घरामध्ये यांनी प्रवेश केला आहे आणि या घरामध्ये शनिदेवाचे संक्रमण तुम्हाला शुभ परिणाम देणार आहे. या घरामध्ये शनीच्या संक्रमणामुळे तुमची मेहनत वाढणार आहे आणि तुम्हाला त्याचे शुभ परिणाम सुद्धा मिळणार आहेत.
या काळात तुमच्या तब्येतीत सुधारणा दिसून येईल. एखादा काही आजार वगैरे त्याच्यासाठी तुम्ही ट्रीटमेंट वगैरे घेत असाल पण तुम्हाला फरक दिसून आला नाही तर यंदा तुम्हाला तुमच्या जे आजार असेल किंवा काही त्रास असेल त्याच्यासाठी योग्य तो उपचार मिळेल आणि तो उपचार किंवा ती पद्धती असेल तुमच्यावर चांगल्या प्रकारे तुमचं शरीर जे आहे ते तो उपचाराला, औषध उपचाराला प्रतिसाद देईल आणि तुमचा जो त्रास आहे तो कमी होऊ शकतो आणि तुमच्या तब्येतीमध्ये सुधारणा दिसून येईल आणि तुमचे धैर्य आणि शौर्य वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. भावंडांमध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता आहे. तांत्रिकदृष्ट्या सक्षम होण्याच्या दिशेनेही तुमची वाटचाल यंदा 2024 मध्ये होणार आहे. धनु राशीच्या लोकांसाठी 2024 मध्ये मोठा बदल घडणार आहे. तुमचा स्वर्गीय स्वामी गुरु सहाव्या भावात प्रवेश याने केला आहे. वर्षभरात 1 मे नंतर त्यांचे संक्रमण केवळ सहाव्या घरात असेल. अशा परिस्थितीत देवगुरु गुरुचे हे संक्रमण तुमच्या आरोग्यावर परिणाम करेल. विशेषतः किडनी आणि यकृताचे रुग्ण असलेल्या त्यांच्या आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागतील. स्पेशली किडनी आणि यकृताचे जर काही आजार असतील तर काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. तथापि कार्यक्षेत्राच्या दृष्टिकोनातून देवगुरु आणि गुरुचे हे संक्रमण तुम्हाला तुमच्या कार्यालयात चांगले परिणाम देईल आणि परदेशातील संबंधातूनही लाभ होण्याची शक्यता आहे. यावर्षी तुमची पूजेची आवड वाढू शकते आणि तुम्हाला कर्मकांडातूनही फायदा होऊ शकतो. धनु राशीच्या लोकांसाठी मंगळ ग्रह 15 मार्च रोजी याने कुंभ राशीमध्ये प्रवेश केला आहे आणि शनिदेवाच्या सहवासाचा उत्सव साजरा करणार आहे. दोन्ही ग्रहांचा संयोग 23 एप्रिल पर्यंत तुमच्या तिसऱ्या भावामध्ये झालेला आहे. तिसऱ्या घरातील या दोन ग्रहांचे संक्रमण यामुळे तुम्हाला अपार यश यंदा मिळेल 2024 मध्ये. या काळात खूप कामं तुमची पूर्ण झालेली असतील आणि होतील सुद्धा आणि तुम्हाला प्रसिद्धी सुद्धा मिळेल. तुम्ही कायदेशीर लढाई लढत असाल तर त्यातही तुम्ही जिंकू शकता. वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला लाभ होईल. तुम्ही एखाद्या कंपनीत किंवा कारखान्यात काम करत असाल तर तुम्हालाही उच्च पद मिळू शकते. मंगळाचे हे संक्रमण जमिनीशी संबंधित बाबतीतही खूप फायदेशीर ठरू शकते. धनु राशीच्या लोकांसाठी संपूर्ण वर्ष 2024 मध्ये राहू मीन राशीत गोचर करत असेल आणि तुमच्या चौथ्या भावात बसलेला राहू तुमच्यासाठी संमिश्र परिणाम देईल. राहूच्या या संक्रमणामुळे घरात कौटुंबिक तणाव किंवा संकटाचे वातावरण असू शकते. कामाच्या ठिकाणी तुमचे शत्रू तुम्हाला त्रास देऊ शकतात. तुमच्या कामात अडथळे येऊ शकतात. परंतु 2024 मध्ये राहूचे संक्रमण अशा लोकांसाठी फायदेशीर ठरणार आहे ज्यांना परदेशात जायचे आहे किंवा परदेशात राहून व्यवसाय जे करत आहेत.
ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचे आहे आणि PhD करण्याची इच्छा आहे, विजा घ्यायचा आहे, त्यांना यश मिळेल. म्हणजे विजासाठी कोणतेही प्रॉब्लेम किंवा अडचणी येणार नाहीत, अगदी सहजासहजी तुम्हाला विजा मिळून जाईल. तर या पद्धतीने 2024 हे धनुराशीच्या लोकांसाठी असणार आहे. श्री स्वामी समर्थ.